तुम्ही पाहता ABP MAJHA. Rio ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत धडक मारणारी भारताची धावपटू ललिता बाबरची सातारा शहरामध्ये जंगी मिरवणूक काढण्यात आली. साताऱ्यातल्या गांधी मैदानातून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. हजारोंच्या संख्येनं नागरिक आणि खास करून विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीमध्ये उपस्थिती लावलेली होती. या मिरवणुकीनंतर शाहू स्टेडियममध्ये ललिता आणि तिच्या आई वडिलांचा जाहीर सत्कार करण्यात आला. ललिता मूळची सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यामधल्या मोही या गावची रहिवासी आहे. रिओ ऑलिम्पिकमध्ये तिनं 3000 मीटर स्टिपलचेस शर्यतीमध्ये 10वं स्थान मिळवलं होतं. ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरी गाठणारी ललिता ही पहिलीच मराठी ॲथलीट ठरलेली आहे.
कॅप्टन राजेंद्र शेळके साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
ॲथलेटिक्समध्ये मेडल नाही आहे, तर आबा मी आज सांगते तुम्हाला, माझी एक जिद्द आणि चिकाटी आहे की मी जे गोष्ट करायची ते नक्कीच करते. आणि 2020चं टोकियो ऑलिम्पिक माझ्यासाठी एक मेडल असेल आणि मेडल घेऊनच नक्कीच 2020मध्ये मी सातारमध्ये येईन. आणि सातारा खाशाबा जाधव नंतर मला वाटतं की मी ॲथलेटिक्समध्ये नक्कीच मेडल घेऊन येईन.